अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 सप्टेंबर, वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. बघा, सध्या पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे आणि पितृपक्षामध्येच हा गुरुपुष्यामृत योग हा तयार झालेला आहे. जेव्हा बघा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. असे म्हटले जाते की या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. हा जो दिवस आहे तर हा दिवस सर्व कार्यात शुभ मानला जातो. या दिवशी बघा कुठलेही शुभ कार्य करायचं असेल किंवा कुठलीही पूजा करायची असेल तर मुहूर्त पाहिला जात नाही. इतकं महत्त्व या दिवसाला दिलं जातं. या दिवशी बघा दिवसभरामध्ये आपण कुठलंही काम किंवा शुभ कार्य जे आहे तर ते करू शकतो आणि म्हणून या गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने चांदी किंवा बघा हिऱ्यांचे दागिने किंवा कुठल्याही वस्तू खरेदी करतात. पण जो पण या दिवशी सोने चांदी खरेदी करतो तर त्या व्यक्तीला ते कधीही मोडण्याची गरज पडत नाही. या उलट त्यामध्ये वृद्धी होत जाते. तसेच बघा बरेच जण या दिवशी त्यांची महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण करत असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, त्या कामामध्ये बघा आपल्याला यश मिळत नाही किंवा नवीन एखादं काम आपल्याला हाती घ्यायचं असेल तर ते या दिवशी ती काम करत असतात. बघा या दिवशी आपण जे काही काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि 100% ते आपलं जे काम आहे तर ते पूर्ण होत असतं. तसेच बघा ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर ते सुद्धा या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. अशी जी महत्त्वाची कामे आहेत तर ती या दिवशी केली जातात आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितलेले जातात. या दिवशी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बघा उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने बघा 7 पिढ्यांचा दारिद्र्य जे नष्ट होऊन बघा कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन जे नशिबात नाही ते सुद्धा प्राप्त होईल. असा हा अतिशय प्रभावी असा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, गुरुपुष्यामृत योग जो आहे तर हा दिवस साक्षात धनाची देवी लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि बघा कुबेर देवता यांना समर्पित आहे. आणि म्हणूनच या दिवशी बघा जे प्रभावी उपाय आहेत तर ते केले जातात. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बघा उद्या सकाळीच करायचा आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे करणं स्नान करणं शक्य झालं तर ठीक आहे, त्याचवेळी तुम्हाला हे स्नान करायचं आहे. बघा, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी 9-9:30 वाजेपर्यंत हे स्नान केलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही बघा आंघोळ करायला जाणार असाल त्याचवेळी तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बघा सतत तुम्हाला अपयश येत असेल, तुमची कुठलीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, सतत पैशांची चणचण भासत असेल किंवा बघा आलेला पैसा जो आहे तर तो तुमच्याकडे टिकत नाही, स्थिर राहत नाही, तुमच्या हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा जो आहे तो वायफळ खर्च होत असेल किंवा तुम्हाला सतत वाईट गोष्टींचा सामना करावा लागत असेल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल तर बघा यासारख्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी या दिवशी हे स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. बघा, पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये बघा स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यातल्या त्यात बघा या पितृपक्षाच्या उद्या गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. म्हणजे बघा या दिवसाचे महत्त्व जे आहे ते आणखीनच वाढलेलं आहे आणि म्हणूनच या तिथीवरती आपल्याला हे जे स्नान आहे हे करायचे आहे. सर्वप्रथम बघा उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचे पाणी काढायचे आहे आणि आंघोळीचे पाणी काढल्यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे की बघा जे आपलं पहिली वस्तू जी तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे हळद. बघा या दिवशी हळदीला खूप महत्त्व दिलं जातं. हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. हळद ही आपल्या कुंडलीमधील जो गुरुग्रह आहे तो मजबूत करत असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा कमकुवत असतो तर त्या व्यक्तीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असतो, आर्थिक चणचण जाणवत असते आणि म्हणूनच चिमूटभर हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो. यानंतर बघा पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे काळे तीळ. या दिवशी बघा काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. काळ्या तिळाची बघा उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासून झालेली आहे ते असे मानले जाते. त्यामुळे हा दिवस त्यांनासुद्धा समर्पित आहे. पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सुद्धा सेवा पिंडदान, तर्पण हे सगळ्या ज्या विधी आहेत ते काळ्या तिळाशिवाय पूर्ण होत नाहीत. काळे तीळ हे पूर्वजांना अर्पित केले जातात आणि म्हणूनच आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे आपले पितृही प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. यासोबतच बघा भगवान श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या जीवनामधील इडा पिडा, नकारात्मकता, पितृदोष, अडचणी यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. तसेच तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल जे आहे ना ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं गोमूत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तसेच बघा तुम्हाला थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि त्यानंतर बघा या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. बघा आता गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. या दिवशी बघा जेव्हा स्त्रिया केस धुतात तेव्हा त्यांच्या बघा प्रगतीमध्ये अडथळे येत असतात आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाही आहेत. फक्त बघा तुम्हाला या ज्या वस्तू आहेत त्या पाण्यामध्ये टाकून हे जे स्नान आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला अंगाला कुठलाही साबण किंवा शॅम्पू जो आहे तर तो वापरायचा नाही. सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि हे जे स्नान आहे तर हे स्नान तुम्हाला करायचं आहे. बघा तुम्हाला हे स्नान जर उत्तर दिशेकडे तोंड करून करता आले तर आवर्जून उत्तर दिशेला तोंड करून हे स्नान केलं तर अतिशय उत्तम. बघा हे स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत राहा. तुम्हाला हे जे स्नान आहे तर ते करायचं आहे. हे स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातल्या देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे. जसे की त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहे, तसेच पिवळे कलरचे नैवेद्य प्रिय आहे. तुम्ही केळीसुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर अशा पद्धतीने हे जे स्नान आहे तर ते आपल्याला करायचं आहे. तसेच बघा या दिवशी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी लक्ष्मी स्तोत्राचे पठणसुद्धा करायचं आहे. हे केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. बघा देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते. म्हणून तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर तुम्ही नक्की लक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. बघा हे उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर बघा गुरुपुष्यामृत योगावरती काय केले पाहिजे आणि काय नाही केले पाहिजे याबद्दलचा जो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.